नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. राज्यभरात जयंतीच्या निमित्ताने विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा उत्साह पाहायला मिळत आहे. टिटवाळा येथील बल्याणीमधील दरवर्षीप्रमाणे
माजी नगरसेवक आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मयूर पाटील यांच्या वतीने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात स्त्रीरोग, त्वचारोग, दंतचिकित्सा, रक्तदाब, हाडांचे आजार तसेच अन्य अनेक विकारांवर तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमकडून नागरिकांची तपासणी व उपचार करण्यात आले. रुग्णांची तपासणी केल्यावर त्यांना मोफत औषधे वितरित करण्यात आली. बल्याणीमधील गोरगरीब नागरिकांना मोफत आरोग्य सेवा देण्याच्या उद्देशाने मयूर पाटील यांनी या महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले. हजारो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. मयूर पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की माजी नगरसेवक प्रभाकर पाटील, प्रभाग क्रमांक 11 बल्याणी शिवजयंतीचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक 11 बल्याणी आणि येथील सर्व परिसरामध्ये आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे महाशिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या महाशिबिरामध्ये महिला संदर्भात असलेल्या समस्या, त्वचारोग संदर्भात असलेल्या समस्या तसेच दंतचिकित्सा असलेल्या समस्या तसेच रक्त तपास आणि हाडांबाबत असलेल्या समस्या असे एक महाआरोग्य शिबिर प्रभाग क्रमांक 11 बल्याणी येथे आयोजन करण्यात आले होते. याचे एकच कारण की येथे असलेल्या गोरगरिबांना याचा लाभ घेता यावा आणि आतापर्यंत बरेच गोरगरिबांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे.
जय महाराष्ट्र. मी मयूर पाटील, माजी नगरसेवक, प्रभाग क्रमांक 11 बल्याणी. प्रथमतः मी सर्व नागरिकांना श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार साजरी होणाऱ्या आजच्या या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देईल आणि ह्या जयंतीच्या औचित्य साधून माझा प्रभाग क्रमांक 11 बल्याणी आणि येथील सर्व परिसरामध्ये आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे महाशिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या महाशिबिरामध्ये महिला संदर्भात असलेल्या समस्या, त्वचारोग संदर्भात समस्या, तसेच दंत चिकित्सा समज असलेल्या समस्या, तसेच रक्त तपासणी आणि हाडांसंदर्भात असलेल्या समस्या असं एक महाआरोग्य शिबिर या माझ्या प्रभाग क्रमांक 11 बल्याणीमध्ये आयोजन केलेलं आहे. याचं एकच निमित्त म्हणजे येथील असलेल्या सर्व गोरगरिबांना याचा लाभ व्हावा आणि याचा लाभ व्हावा आणि याचा लाभ येथील हजारो संख्य लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.